महाराष्ट्रात उघड 'जंगलराज, बोगस मतदान, दगडफेक, दहशत - नितीन सोनवणे यांचा संतप्त प्रश्न. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस नगरपालिका व नगरपरिषदांच्या मतदानादरम्यान राज्यभरात बो बोगस मतदान, दगडफेक, मारामारी, धमक्या, ईव्हीएम बिघाड आणि बूथ कॅप्चरच्या तक्रारींचा पाऊस. बुलढाणा, बदलापूर, बीड, गेवराईसह अनेक ठिकाणी राडा. ऑल इंडिया पॅंथर सेनेचे महाराष्ट्र प्रवक्ता नितीन सोनवणे यांचा शासनावर थेट आरोप. महाराष्ट्रात लोकशाहीची उघड हत्या, प्रस्थापित फक्त स्वतःचे अस्तित्व वाचवण्यात गुंतले. बुलढाण्यात बोगस मतदान करणारा युवक पकडला. गेवराईत पंडित पवार आमनेसामने, दगडफेक. ठाणे जिल्ह्यात भाजप शिंदे गटात तुफान राडा. राज्यभरात मतदारांना प्रलोभन, रोख वाटपाचे प्रकार. नितीन सोनवणे यांची तीव्र टीका. महाराष्ट्रात बिहारसारखा जंगलराज, बोगस मतदान, दहशत, मारामारी, लोकशाहीचा गळा घोटला जातोय. हे राज्याच्या अभिमानाला काळीमा फासणारे दृश्य. निवडणूक आयोगावरही प्रश्नचिन्ह. चोवीस नगरपालिकांत मतदान तहकूब, न्यायालयाची निकालावर स्थगिती. दुपारपर्यंत पंचेचाळीस टक्के मतदान. हिंसाचारामुळे मतदारांमध्ये भीती.